हिंदुत्ववादी कार्यकर्ते बंडा साळुंखे आणि त्यांच्या सहकाऱ्यांनी सोमवारी अंबाबाई मंदिराची सुरक्षा व्यवस्था ढिसाळ असल्याचं दाखवून दिलं. त्यानंतर आज जिल्हाधिकारी अमोल येडगे आणि पोलीस अधीक्षक योगेश कुमार गुप्ता यांनी देवस्थान समिती आणि महापालिकेच्या अधिकाऱ्यांसह अंबाबाई मंदिराची पाहणी केली आहे. त्यातून सुरक्षा व्यवस्थेचा आढावा घेऊन मंदिर परिसरातील अतिक्रमण तातडीनं हटवावं, चारही प्रवेशद्वाराजवळील सुरक्षेची साधनं सुस्थितीत असावीत अशा सूचना केल्या.
हिंदुत्ववादी कार्यकर्ते संभाजी साळुंखे आणि राहुल चतुर्वेदी यांनी सोमवारी दुपारी अंबाबाई मंदिराच्या सुरक्षा व्यवस्थेतील ढिसाळपणा उघड केला. चक्क पिस्तूल घेऊन या कार्यकर्त्यांनी अंबाबाई मंदिरात प्रवेश केला. त्यावेळी सुरक्षेसाठी असलेली मेटल डिटेक्टर यंत्रणा कार्यरत नसल्याचं दिसून आलं. तसंच सुरक्षा रक्षक आणि पोलीस कर्मचाऱ्यांचा गलथानपणा दिसून आला. त्यानंतर मंदिर आणि पोलीस प्रशासनाला खडबडून जाग आली. आज जिल्हाधिकारी अमोल येडगे, पोलीस अधीक्षक योगेश कुमार गुप्ता, शहर पोलीस उपाधीक्षक प्रिया पाटील, पश्चिम महाराष्ट्र देवस्थान समितीचे सचिव शिवराज नाईकवाडे, व्यवस्थापक महादेव दिंडे यांनी मंदिराच्या सुरक्षेचा आढावा घेतला. पोलीस अधीक्षक योगेश कुमार गुप्ता यांनी प्रत्येक दरवाजावरील मेटल डिटेक्टरची चाचणी घेतली. त्यावेळी डिटेक्टर योग्य पद्धतीनं काम करत नसल्याचं दिसून आलं. दोन्ही अधिकाऱ्यांनी मंदिराच्या चारही प्रवेशद्वाराची आणि अंतर्गत परिसराची पाहणी केली. मंदिराला लागून असलेली सर्व अतिक्रमणं हटवण्याचे आदेश जिल्हाधिकारी अमोल येडगे यांनी दिले. त्यामध्ये हार, फुलं, ओटी विक्रेत्यांच्या स्टॉल्सचाही समावेश आहे. पण मंदिराची सुरक्षा हा 12 महिने 24 तास काळजी घेण्याचा विषय आहे.